शेगावच्या पेठ मोहल्ल्यात बेकायदेशीर गोवंश विक्री सर्रास सुरू, स्थानिकांची तक्रार दुर्लक्षित, पोलीस आणि प्रशासन डोळेझाक का करतंय? महाराष्ट्र सरकारने राज्यात गोवंश हत्या आणि विक्रीवर कडक बंदी घातली असताना बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहराच्या पेठ मोहल्ल्यात मात्र या बंदीचा बिनधास्त उल्लंघन होत असल्याचे गंभीर प्रकार समोर आले आहेत. येथे बेकायदेशीरपणे गोवंश व जनावरांची विक्री व हालचाल खुल्लेआम सुरू असून प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसते. स्थानिक रहिवाशांनी याविरोधात नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रारी केल्या आहेत. मात्र अद्यापपर्यंत कुठलीही ठोस कारवाई न झाल्याने या प्रकरणात प्रशासनाची भूमिका संशयास्पद वाटत आहे. रस्त्यावरच गोवंश जनावरांच्या मांसाची विक्री व वाहतूक, पार्किंगचा अडथळा. दररोज मोहल्ल्यात रस्त्यावरच जनावरांच्या मांसाच्या गाड्या लावून खुल्लेआम विक्रीचे व्यवहार होत असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. या व्यावसायिकांकडे कोणतेही अधिकृत परवाने, लायसन्स आहेत की नाही याची कोणतीही पडताळणी प्रशासनाने केली नाही. तसेच विक्री दरम्यान पावती देणे किंवा घेणे याचेही पालन होत नाही. या व्यवसायासाठी वापरल्या जाणाऱ्या जागांची ना नोंद आहे ना परवानगी. जनावरांची किती प्रमाणात कत्तल केली जात आहे याचा कोणताच रेकॉर्ड नगरपरिषद किंवा पोलिसांकडे उपलब्ध नाही. गोवंश चोरी प्रकरणी पूर्वी गुन्हे दाखल, तरीही व्यवसाय सुरूच. विशेष बाब म्हणजे काही दिवसापूर्वी या पेठ मोहल्ल्यातील कुरेशी समाजातील काही व्यक्तींवर गोवंश चोरीसंबंधी गुन्हे दाखल करण्यात आले होते. तरी देखील या भागात जनावरांची विक्री आणि हालचाल सुरूच आहे, जे पोलीस आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. नागरिकांचा सवाल, कायदा फक्त सामान्य जनतेसाठीच का? स्थानिक नागरिक प्रखर संतप संताप व्यक्त करत आहेत. त्यांचे सवाल आहे की जेव्हा राज्यात गोवंश हत्या, विक्रीवर स्पष्ट बंदी आहे, तर पेठ मोहल्ल्यात हा व्यवसाय कोणाच्या आशीर्वादाने चालतोय? कायदा फक्त सामान्य नागरिकांसाठीच का? प्रशासन गप्प का? महाराष्ट्रातील गोवंश हत्या बंदी कायदा काय सांगतो? तर महाराष्ट्र गोवंश हत्या बंदी कायद्यानुसार गाय, बैल, वळू यांची कत्तल, खरेदी, विक्री व वाहतूक बेकायदेशीर आहे. उल्लंघन केल्यास पाच ते सात वर्षांपर्यंत तुरुंगवास व दहा हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. शेगाव शहरातील नागरिकांच्या मागण्या काय आहेत? तर बेकायदेशीर गोवंश विक्रीवर त्वरित बंदी घालण्यात यावी. संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. प्रशासनातील दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही चौकशी व कारवाई व्हावी. मोहल्ल्यातील कायदा व सुव्यवस्थेची तातडीने सुधारणा करण्यात यावी, अशी नागरिकांची मागणी आहे. Maharashtra News One साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.